ही दुसरी वेळेस आहे. सतरा सप्टेंबरला अशाच प्रमाणात पाणी आलं होतं,
परंतु या ठिकाणी एक पूल होणं आवश्यक होतं. आणि
जिल्हा परिषदेने लक्ष दिलं पाहिजे ना ही गोष्ट.
पुलाची उंची वाढवणं गरजेचं आहे.
माजी आमदारांनी पाणी केले, पण चालू आमदारांनी पाणीच केलं नाही.
आणि तिकडे विद्यार्थी वाट पाहत आहेत. अशी आमची या ठिकाणी एक विचित्र अवस्था झालेली आहे.
कसल्या आम्ही काय निर्णय घ्यायचा, गेले दोन तास झाला आम्ही पुलावर आहे. आम्ही सुद्धा जवळजवळ नऊ पासून या ठिकाणी थांबलेलो आहोत.
सरकारी आमदार तर यांनी अजूनही अद्याप इकडे आलेले नाही.
नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, आज आपण आहोत औसा तालुक्यातल्या औसा भादा या रस्त्याच्या मध्ये असलेल्या बरानपूर हळदुर्ग या पुलावर. या पुलावर प्रचंड प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि सकाळपासून म्हणजे अगदी पहाटेपासूनच या पुलावरची वाहतूक पूर्ण बंद झालेली आहे. त्यामुळे या इथून पुढे जाणारा जो रस्ता आहे, आपण हे पाहत आहे, ही सगळी ही मंडळी इथं थांबलेली आहे. या तिकडच्या समोरच्या बाजूला प्रचंड प्रमाणामध्ये गाड्या तिकडे सगळ्यांच्या समोर थांबलेल्या आहेत आणि संपूर्ण जी अवस्था आहे ती अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. या भागातल्या शाळेत जाणारे सर्व शिक्षक, या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थिनी, या शाळेत येणारे जाणारे विद्यार्थी, या सगळ्यांचं जनजीवन या भागामध्ये पूर्णपणानं ठप्प झालेलं आहे आणि संपूर्ण तालुक्याचं जनजीवन या एका अत्यंत महत्त्वाच्या रस्त्यामुळं थांबलेलं आहे. या भागामध्ये काही शेतकरी, काही मित्र इथं थांबलेले आहेत. जाणून घेऊया की आपण काय परिस्थिती या माध्यमातून निर्माण झालेली आहे. जे शिक्षक जे आता आपल्या शाळेसाठी जाण्यासाठी सकाळी अत्यंत वेळेवर तिथं उपस्थित झालेत, परंतु ते आता आपल्या शाळेपर्यंत पोहोचू शकले नाहीत. काय सांगा?
सर, हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी आतापर्यंत माझी बावीस तेवीस वर्षे ड्युटी चालू आहे या रस्त्याला. पहिल्यांदाच असं झालेलं घडलेलं आहे की या हळदुर्गच्या ओढ्यावरती नद्या पुला पुला पुलावरती भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे. ही दुसरी वेळेस आहे. सतरा सप्टेंबरला अशाच प्रमाणात पाणी आलं होतं, परंतु सतरा सप्टेंबरच्या पेक्षा जास्त इथे या पाणी आलेलं आहे. आम्ही सकाळी लवकर इथं आलेलो आहोत. जवळपास पाऊण तास झाला आम्ही पाणी पाणी उतरल्याची वाट पाहत आहोत, परंतु पाणी काही उतरण्याचा अंदाज दिसत नाही आणि शाळेचा थोडा वेळ दहाचा आहे. बघूयात आपण आता पाणी उतरल्यानंतर आम्ही शाळा शाळा जाणार शाळेवर जाणार आहोत. तो वेळ इथं जी गेलेला तो कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पाऊस तर संपूर्ण मराठवाड्यामध्येच आहे, सर्वत्र पूर परिस्थिती आहे, अतिवृष्टी झालेलीच आहे, परंतु या पुलामुळे ही जी मंडळी थांबली किंवा असा काय तांत्रिक दोष या पुलामध्ये आहे की ज्यामुळं इथं पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे, या विषयावर कोण सांगेल? इथला तांत्रिक दोष कोण बोलेल?
वर या ठिकाणी तलाव आहे आणि तलावामुळे हे पाणी जास्त येतं. खरं तर तिकडे पुलं झाले, इकडे पुलं झाले, परंतु या ठिकाणी एक पूल होणं आवश्यक होतं आणि परंतु या ठिकाणीच नेमका पूल झाला नाही. आणि सतरा सप्टेंबर दिवशी एक गाडी सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेली आहे, वाहून गेलेली आहे. त्या दिवशी त्या दिवशी थोडं पाणी होतं, पण रिस्क घेऊन बरेच जण आम्ही सगळे गेलो, परंतु आज मात्र या ठिकाणी खूप आता आहे, घालण्यासाठी गाडी थोडं रिस्कच आहे. या ठिकाणी पूल होणं सगळं गरजेचं आहे.
या रस्ते या पुलाची उंची खूप कमी आहे, असं असं आपल्याला काय सांगाल, या पुलाची उंची?
उंची कमी आहे, पाझर तलावाचं पाणी सांडवर पडल्यामुळे पाणी जास्त येत आहे. इथं त्याचा सगळे व्यक्ती गेले मोटरसायकल सहित पुलाच्या वरून. हा गाडी काल काढलेली आहे त्या पुलावर त्यांची. हा युनिकॉर्न गाडी. हा
हा, बोला.
जिल्हा परिषद आपण बोलल्या पाहिजे ना, जिल्हा परिषद येते आपल्या इकडे सगळं सगळं आपल्या जिल्हा परिषदला येते सगळं.
हा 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 हा
जिल्हा परिषद लक्ष दिलं पाहिजे ना ही गोष्ट.
हा हा जिल्हा परिषदेने लक्ष दिलं पाहिजे.
हा, जिल्हा परिषद दिलं पाहिजे.
आणखी बरीच मंडळी आहे इथे. पोलीस प्रशासन सुद्धा व्यवस्थेसाठी, म्हणजे या पुलावर काही गडबड होऊ नये किंवा अनर्थ घडू नये यासाठी पोलीस बांधव आमचे श्री राजेंद्र देशमुख सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुद्धा इथे व्यवस्थेसाठी आले. काय सांगाल, इथली काय परिस्थिती आहे?
सर, अतिवृष्टीमुळे हा प्रकार म्हणजे पाणी वाढलेला आहे आणि वरी तळा असल्यामुळे ते तळ्याचं जे पाणलोट क्षेत्र आहे त्या तळ्यातून पाणी येतं आणि थोडासा हा रस्ता खोलगट असल्यामुळे तिथे पुलाची उंची वाढवणं गरजेचं आहे. आणि तरी आम्ही वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी पाणी येतं आम्ही पोलीस प्रशासन दक्ष आहोत. उजनीच्या पुलावर येत असेल किंवा आणि कोण्या ठिकाणी येत असेल, बेटाकडे येत असेल, आम्ही पोलीस प्रशासन वेळोवेळी आम्ही लक्ष देत आहोत, जनतेला सावधान करत आहोत. नदीकाठचे गावे, तळ्याजवळचे गावे, ज्या ठिकाणी म्हणजे अतिवृष्टी होईल किंवा पाण्याचा ज्या ठिकाणी प्रवाह जास्त राहील अशा म्हणजे प्रवाहाच्या जवळच्या वस्तींना, लोकांना आम्ही आवाहन करत आहोत की थोडंसं आपण याच्यापासून सावधानतेने राहावं.
सावधान त्यांना राहिलं पाहिजे.
आणि हा नैसर्गिक आहे, आपण याला थांबवू तर शकत नाही, परंतु आपण त्याच्यापासून बचाव करू शकतो.
हो बरोबर आहे, हे तर आहे.
जेवढं शक्य बचाव करणं आहे करू. आता आम्ही इथले आमची टीम सकाळपासून आहे, बरेचसे म्हणजे आता वाहनं थांबून आहे, जे लहान वाहन आहेत ते त्यांना तर इथून जाताच येत नाही, जे मोठे वाहन आहेत ते आहेत, परंतु हे धोक्याचं आहे, त्यामुळे आम्ही इथे सुरक्षितता ठेवतो.
पाण्याचा प्रवाह इतका जोरात आहे की तिकडं तिकडच्या बाजूला चालत जाणं सुद्धा कठीण दिसतंय.
हो, आता कसं आहे, जवळपास हे गुडघाभर पाणी आहे, त्यामुळे रिस्क घेणं चुकीचं आहे, धोक्याचं.
हा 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 धोक्याच आहे पूर्णपणे.
मुरुडला जाणार आहे.
काय सांगाल, आपलं काय नाव आहे?
पाटील साहेब, मी सत्तरवाड्याला आलेलो गुरुनाथ कवटे.
हा बोला.
आज एवढी अतिवृष्टी झाली साहेब, आज माझं तीस वर्ष आहे, आतापर्यंत मी एवढं पाणी वाहिलेलं बघितलं सुद्धा ना साहेब.
हा
आणि बाधा मंडळ हा अतिवृष्टी मधून वगळला आहे, पूर्ण उद्योग झाले आहेत साहेब.
शेतकरी तर पूर्ण उद्ध्वस्त झालाच आहे. हा
म्हणजे रानामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता, इथे तुकड्यात पूर्ण कमरे इतके पाणी थांबलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि आज बाधा येथे रस्ता रोको आंदोलनासाठी आमची पूर्ण टीम निघालेली होती सत्तरवाडीतून. आम्हाला अक्षरशः साहेब इकडे जायला रस्ता रोको करणार, निसर्गानेच रस्ता रोको केला आणि शासनाला काय जाग होणार साहेब.
निसर्गानंच केला तुमचा.
शासनाला विनंती आहे आमची, जाणून बुजून तुम्ही बाधा मंडळ अतिवृष्टीमध्ये का वगळला? शासनाने ह्या बाधा मंडळाकडे, बाधा मंडळाने शासनाला प्रतिसाद दिलाय, एवढा प्रतिसाद देऊन देखील बाधा मंडळाकडे यांनी बघत नाहीत.
हा हा तुमचे आमदार या भागाचे
हा, आमचे भागाचे आमदार रमेश आप्पा कराड आले नाही.
आले होते, पाहणी केली?
dhirajdeshmukh यांनी अतिवृष्टी झाल्यावर बोरगाव पुन्हा बेटा ह्या ठिकाणी जाऊन पाणी केले साहेब, पूर्ण त्यांनी बाधा मंडळात त्यांनी पाणी केलेले आहे. म्हणजे असं झाले, माझ्या आमदारांनी पाणी केले पण चालू आमदारांनी पाणीच केलं नाही. हा आमचा सामान्य शेतकऱ्याला प्रश्न पडला साहेब. हा, तर तुम्ही एक पत्रकारांनी साहेब तुम्ही
लोकांच्या समोर घेऊन जाण्याचं आम्ही तर आमचं काम करतोच आहोत.
हो साहेब.
आपल्यासोबत भादा मंडळामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये जाणाऱ्या काही शिक्षिका भगिनी इथं उपस्थित आहेत. जाणून घेऊया की त्यांची अवस्था या पुलामुळे आज काय झालेली आहे. काय सांगाल?
आम्ही गेले दोन तास शाळेला जाण्यासाठी या ठिकाणी उभे आहोत आणि आमची शाळा आहे भाद्याची, जिल्हा परिषद कन्या प्रशाला भादा, आणि जाण्याची गैरसोय झाल्यामुळे धड आम्ही शाळेतही नाहीत आणि कर्मचारी असल्यामुळे मनामध्ये एक धाकधूक आहे आणि तिकडे विद्यार्थी वाट पाहत आहेत. अशी आमची या ठिकाणी एक विचित्र अवस्था झालेली आहे आणि ह्या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे.
तुमच्या वरिष्ठांना कळवलं काय?
नाही कळवलं. आमच्यासोबत आमच्या मुख्याध्यापक आहेत कन्या प्रशालेचे. एकेकाळची आमची भाद्याची शाळा अतिशय नावाजलेली आहे. आमचे विद्यार्थी तिथं शाळेमध्ये अडकलेले आहेत. सगळ्या पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे पण फोन येत आहेत, मॅडम शाळा आहे का, मग कसल्या आम्ही काय निर्णय घ्यायचा. गेले दोन तास झाला आम्ही पुलावर आहे. गेली चौदा वर्ष झाला आम्ही या रोडवरून जाणं येणं करतोय. ह्या रोडची अशीच अवस्था आहे. मला एक म्हणायचं आहे की अशा प्रकारचे रोड जेणेकरून भाद्याला तिकडून बेटा, भादा, बराणपूर गावातले अनेक विद्यार्थी औशाला शैक्षणिक शैक्षणिक साठी जातात, मग याच्यासाठीच त्या विद्यार्थ्याचं खूप नुकसान हो होत आहे. मग मला असं वाटतं की हे पूल वगैरे असे वाटेमध्ये जे आहेत की जेणेकरून विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गोष्टीमध्ये अडथळा ठरू नयेत असे निर्णय घेतले पाहिजेत. आणि आम्ही आज म्हणजे अशी परिस्थिती आहे, गेले दोन तास झालं धड शाळेतही नाहीत, घरी नाहीत, इथं थांबून आहोत. आणि जर डेअरिंग करून, कारण अजून चिन्ह पावसाचंच आहे, डेअरिंग करून आम्ही शाळेमध्ये गेलो तर परत येण्याचं सुद्धा निश्चितता नाहीये. म्हणून मग आम्ही काय निर्णय घ्यावा, एक एकीकडं शैक्षणिक विद्यार्थ्याचं नुकसान होतं आहे असं वाटतंय आणि एकीकडं म्हणजे आपला जीव पण धोक्यात आहे असंही वाटतं. म्हणजे नेमकं काय करावं, द्विधा अवस्थेमध्ये आहेत.
द्विधावस्थेमध्ये तुम्ही आहात.
आणि हे पाणी बघून आणि संपूर्ण सोशल मीडियावर आपण पाहतो या पाण्याला किती वेग आहे. आपत्ती व्यवस्थापनानं काहीतरी निर्णय घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
ही सगळी मंडळी बरीच जिल्हा परिषदेचे शिक्षक शिक्षिका भगिनीच येत आहेत आहेत.
हो,
हा, तुमच्या बीओ ना वगैरे तुम्ही काही माहिती दिली इथे थांबल्या म्हणून?
आता मॅडम बरोबर असल्यामुळे हो सध्या हा नमस्ते, मी गुरव मॅडम, जिल्हा परिषद प्रशाला भादा येथे आमच्या शाळेत जवळजवळ सहाशे विद्यार्थी शिकतात.
जिल्हा मुख्याध्यापक मॅडम बरोबर आहे.
सकाळपासून विद्यार्थ्यांचे फोन येतात, पण आमची द्विधा आता अशी झाली की आम्ही सुट्टी पण डिक्लेअर करू शकत नाही.
होय,
मग हे प्रशासनाने जर डिक्लेअर केली की बाबा सुट्टी द्या, तर आम्ही विद्यार्थ्यांना तसं सांगू शकतो.
अधिकृतपणे. पण ही सगळी जबाबदारी तुम्ही त्यांच्या कानात घातली.
आता आम्ही सांगितलेलं आहे तसं त्यांना. मग आता काही डिसिजन त्यांनी दिला तर आम्ही तो डिसिजन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो, कारण पूर्ण सुट्टी आम्ही सध्या तरी सांगू शकत नाही. त्यामुळे आम्ही सुद्धा जवळजवळ नऊ पासून या ठिकाणी थांबलेलो आहोत आणि विद्यार्थ्यांचे फोन संपर्क सुरू आहेत. आमचे वरिष्ठांच्या आम्हाला सूचना मिळाल्या की आम्ही त्या पद्धतीने ग्रामस्थांना आणि विद्यार्थ्यांना तसा संदेश सूचना देऊ शकतो.
माझ्यासोबत आहेत तिथल्या स्थानिकचे हळदुर्गचे एक शेतकरी, जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत त्या प्रसंगी.
नमस्कार, मी हळदुर्ग याच गावचा तानाजी कांबळे. तर आमच्या गावामध्ये जवळजवळ आता दुसरी वेळेस आहे सर, दुसरी वेळेस आहे. पुलावर जास्त पाणी आहे. इथं एक अर्धा किलोमीटरवर तळ आहे, या तळ्याचं खूप पाणी जास्त झालं इथं या पुलावर अशी परिस्थिती निर्माण होते. तर प्रशासन प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन तर ही या पुलाची उंची वाढवली पाहिजे आणि इथले स्थानिक आमदार असतील, आजी माजी आमदार यांनी यांनी लक्ष घातलं पाहिजे.
वाढवली पाहिजे, उंची वाढायला पाहिजे, हम्म त्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
माजी आमदार येऊन अ, पाहणी इथली करून गेलेत, पण जे विद्यमान आमदार आहेत, सरकारी आमदार, तर यांनी अजूनही अद्याप इकडे आलेले नाही.
विद्यमान आमदार आहेत, सरकारी आमदार, हा.